तिकडे साताऱ्यात मुसळधार पाऊस झाल्यानं अनेक भागांमध्ये पूरस्थिती निर्माण झालेली आहे. आज जिल्ह्यात पावसाचा रेड अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. शाळांना सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. तर कोल्हापुरात एकीकडे मुसळधार पाऊस सुरू आहे, दुसरीकडे साताऱ्यात सुद्धा आज रेड अलर्ट आहे. शाळांना सुट्टी जाहीर करण्यात आलेली आहे. सातारा जिल्ह्यातील सर्वच शाळांना आज मुसळधार पावसाच्या पार्श्वभूमीवर सुट्टी देण्यात आलेली आहे. अनेक भाग हे जलमय झालेले आहेत. कृष्णा नदीच्या पाणी पातळीत वाढ झाली आहे. तर याचाच आढावा घेतला आमचे प्रतिनिधी तुषार तपासे यांनी.
मी आत्ता आहे साताऱ्यातील कृष्णा नदीच्या तीरी. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता ही जी स्मशानभूमी आहे, कैलास स्मशानभूमी, ही पाण्याखाली गेलेली आहे. तिथले अग्निकुंड जे आहेत ते सर्व पाण्याखाली गेल्याचं इथं पाहायला मिळतंय. पाण्याचा प्रवाह वाढत चाललाय आणि मोठ्या प्रमाणात जो काही विसर्ग आहे कनेर धरणातून तो वाढवला गेला होता. रात्री दहा हजार क्युसेक पर्यंत हा विसर्ग वाढवण्यात आला होता. मात्र आज सकाळी पा-, पावसाचा जोर काहीसा कमी झाल्यामुळं हा विसर्ग कमी करण्यात आलाय. आता हा पाच हजार क्युसेक पर्यंत हा विसर्ग कमी करण्यात आलाय. मात्र कोयना भागात मात्र पावसाचा जोर कायम आहे, त्यामुळं तिथं तिथला जो विसर्ग आहे तो वाढवत चालले गेलेले आहेत. आता तो तीस हजार क्युसेक पर्यंत कोयनेचा विसर्ग गेलेला आहे आणि पायथा वीजगृह जे आहे त्याच्यातून दोन हजार शंभर असा एकूण बत्तीस हजार क्युसेक विसर्ग हा कोयना नदी पात्रात केला जातोय. जे टुरिंग पॉइंट्स असतील त्या, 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 त्याच्यावरही बंदी क-, करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर आज सर्व शाळांना, जिल्ह्यातील सर्व शाळांना आज सुट्टी जाहीर करण्यात आली. एकूणच जिल्ह्यातील जे काही पावसाचा जोर बघता प्रशासनानं पावलं उचलायला सुरुवात केलेली आहे. त्यामुळेच लोकांनी देखील सतर्क राहण्याचे आवाहन हे प्रशासनाच्या वतीनं करण्यात आलेलं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट अनुराग दिवारसह तुषार तपासे, झी मीडिया, सातारा.
Zee twenty-four Taas.